नमस्कार मित्रांनो, digitalmarathiinfo या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या रेशन कार्डवर धान्य किती मिळते हे फक्त एका मिनिटाच्या आत आपल्या मोबाईलवर पाहू शकता. मित्रांनो, आपल्या नावावर आलेल्या रेशन कार्डवर जे मोफत धान्य आहे ते धान्य रेशन दुकानदार आपल्याला पूर्ण देतो की नाही अवघ्या एका मिनिटाच्या आत आपल्या मोबाईलवर चेक करा. त्यासाठी प्रत्येकाने आपल्या रेशन कार्डची डिटेल्स पाहिली पाहिजे. ते पाहण्यासाठी मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करायचं आहे आणि सर्च करायचं आहे Mera_ration. Mera_ration search केल्यानंतर पहिल्या नंबरवर जे काही ॲप दिलेले आहे ते ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर ओपन करायचं आहे. ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने तुमच्यासमोर एक पेज ओपन होईल. येथे राईट साईडला 3 डॉट जे दिलेले आहेत त्यावरती क्लिक करायचं आहे. आपली जी काही भाषा आहे ती येथे निवडायची आहे. येथे मी मराठी निवडून घेत आहे. भाषा निवडल्यानंतर 2 नंबरचा जो ऑप्शन आहे लाभ माहिती, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर 2 पर्याय येतील, रेशन कार्ड क्रमांक आणि आधार कार्ड क्रमांक. जर तुमच्याकडे रेशन कार्ड क्रमांक असेल तो येथे टाकून तुमच्या रेशन कार्डमध्ये किती धान्य मिळते हे चेक करू शकता. जर नसेल तर आधार कार्ड क्रमांक टाकून सुद्धा तुम्ही येथे चेक करू शकता. येथे मी आधार कार्डच्या साहाय्याने डिटेल्स चेक करत आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर येथे सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमच्या रेशन कार्डची संपूर्ण डिटेल्स दाखवली जाईल. यामध्ये तुमचे जे मूळ राज्य आहे ते, जिल्हा, कोणत्या योजनेअंतर्गत तुम्हाला धान्य मिळते, रेशन कार्ड क्रमांक, रास्तभाव दुकानाचा नंबर आणि जो वाटपाचा महिना असेल तो महिना इथे दाखवला जाईल. वाटपाचं वर्ष येथे 2024 दाखवलं जाईल. आणि त्यानंतर खाली चालू महिन्यातील प्रवेशाचा तपशील म्हणजे तुम्हाला किती धान्य मिळते हे येथे दाखवले जाईल. धान्याचं प्रमाण हे किलोग्राम प्रमाणे असणार आहे. येथे व्हीट म्हणजे गहू, किंमत 0 म्हणजे तुम्हाला मोफत धान्य दिले जाते आणि वाटप 8 kg म्हणजे 8 किलोग्राम तुम्हाला महिन्याला गहू मोफत मिळत आहे. त्यानंतर राईस, तांदूळ तुम्हाला किंमत 0 म्हणजे मोफत मिळत आहे आणि त्याचा ते 12 किलोग्राम इतके आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या साहाय्याने रेशन किती मिळते याची माहिती आपण आज पाहिली. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.